नमस्कार. गेले कित्येक दिवस दावोसवरून खोटे आरोप केले जात आहेत, हे आपण सर्व ऐकत आणि पाहत आहात. आता या आरोपांच्या गदारोळामध्येच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, त्यांच्याबरोबर उद्योगमंत्री उदय सामंतजी आणि महाराष्ट्राचे काही अधिकारी वर्ग स्वित्झर्लंडमधील दावोस येथील जी जागतिक आर्थिक परिषद भरलेली आहे, तिथे महाराष्ट्राच्या विकासाकरिता तिथून उद्योग आणण्याकरता गेले होते आणि आजच्या घडीपर्यंत 4 लाख करोड रुपयांच्या पेक्षाही जास्तच्या उद्योगाचे सामंजस्य करारांवरती म्हणजेच एमओयूंवरती सह्या झालेल्या आहेत. हे सर्व करून काल रात्री राज्याचे मुख्यमंत्री आपल्या राज्यामध्ये हजर सुद्धा झाले. आता विरोधकांची गोची झाली आहे की ज्या मुख्यमंत्र्यांवरती आम्ही अनेक प्रकारचे खोटे आरोप केले, त्यांनी तर दावोसमध्ये जाऊन महाराष्ट्राच्या विकासाकरिता, प्रगतीकरिता, उन्नतीकरिता एवढे मोठे प्रोजेक्ट आता ते घेऊन येते. 2 लाखांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती या उद्योगांपासून महाराष्ट्रातील युवकांसाठी होणार आहे. त्यामुळे आता यांची फसगत झालेली आहे. करायचं तर काय करायचं, आता कोणते खोटे आरोप करायचे या विवंचनेमध्ये आता विरोधी पक्ष अडकलेला आहे. परंतु राज्याच्या प्रगतीकरिता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे प्रयत्न करत आहेत ते अतिशय उल्लेखनीय आहेत आणि याच्यापुढे जर कोणताही विरोधक महाराष्ट्राच्या प्रगतीच्या आड आला तर येथील जनता त्यांना आडवं केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.